सुनबाई, चहा आणती का ग? अगं ल लवकर आण ग, लय घशाला कोरड पडली बाई.
हो सासूबाई, आणते आणते हा, लगेच आणते.
कोणाला सुनबाई, कुणाला बघ ग. चहा करते का नाही लवकर? बरं जाऊ दे, नको देऊ चहा. दरवाजातच कोण आलंय ते बघ आधी. अगं सुनबाई, परत कोणतरी बेल वाजवतंय बघ ग कोण आहे.
बरं बरं सासूबाई, पाहते हा, लगेच पाहते मी. अहो सासूबाई, काय नाही अहो, पार्सल आलं होतं.
परत कोणतरी बेल वाजवतंय, परत बघ ग. काय काय झालं, कोण बेल वाजवतंय सारखं सारखं?
अहो परत एक पार्सल आलंय.
पार्सल आलं काय? हे बरं आहे बाई तुमचं, महिन्यात अं, दहा एक तर पार्सल सहज होत असतील बाई तुझे. अगं काय जरा पैशाचं काय आहे का नाही भान? हा, माझा लोक आणतोय कमवून, तुला काय घेणं देणं नाही बाई, तुला नुसतं उडवायचंच काम आहे.
असं काय म्हणता हो सासूबाई?
पैसा आता जपावा लागतो, नुसतं उडवावं नाही लागत. कमवायला लई त्याला कष्ट करावं लागत आहे, तुला काय फुकट येतंय ना.
आणि मी घरातले कामं नाही करीत का हो मग?
घरातलं काम, घरातलं काम सगळ्यांनाच करावं लागत आहे. पैसे कमवून आणून बघ, मग कळन तुला कसं होतंय. हा, काही झालं का नुसतं ते ऑनलाईन मागवायचं, काही झालं का नुसतं ऑनलाईन मागवायचं, काय आहे का नाही का तुला? बाई आमच्या वेळेस नव्हतं बाई असलं काही. हा, वर्षात एकच साडी भेटायची आम्हाला, ती पण दिवाळीला. तुम्हाला आता वर्षभर नुसते सारे पार्सलच चलत आहेत बाई तुमचे. हे झालं का ते आणि ते झालं का ते, घडीत गळ्यातलं मागवायचं, घडीत साडी मागवायची, का घडीत काय मागवायचं. असं नाही चलत बाई संसार. असं आहे ना, रुपया रुपया असा जुळून ठेवा लागतो. हा, तवा संसार नीटनेटका चलवतोय. असं उधळपट्ट्यावानी केल्यावर कवा संसार व्हायचे तुमचे? चहा करायला सांगितलेला किती वेळ झालाय तो चहा ना अजून चहा झाला नाही. ते पार्सलवालाच येतोय सारखा, अं, घडी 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 पार्सलच येतोय तुझं. अगं ढीगभर झालेत ना पार्सल ते सगळे, एवढेच काय करणार आहे? अगं सुनबाई, त्या कपाटात जागा नाही राहिली पार. हा, इतकं तर पार्सल मागवलेत तू. साड्या ठेवायला तरी जागा राहिली का त्या कपाटात? हा, ते दरवाजा पार मोडायला लागलाय.
मोडू द्या, माझ्याच लग्नाचं कपाट आहे.
बाई कशी बोलती मला.
मग मी काय एकटीलाच ऑर्डर करते काय? सगळ्यांनाच ऑर्डर करीत असते काही ना काही. तुम्हाला तर कशाचा प्रॉब्लेमच असतो बाई.
हा वाजली परत घंटी. अगं किती शॉपिंग करते बाई, बास ना. पैसे काही झाडाला लागते का? का तुझी पैशाची दुश्मनी आहे काही? अगं तुम्हाला आता बोलावले राग येतोय, पण एक दिवस आहे ना मंदिराच्या दारात असं कटोरं घेऊन बसावं लागन भीक मागायला सगळ्यांनाच. जरा जपून पैसे वापरायला शिक जरा. काय करायचंय ते करा बाई, मला तरी काय करायचंय, मरू दे तिकडं. मी बोलली का माझ्या तोंड दिसत आहे.
<laughs> No, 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 no.
अगं ते आपल्या स शेजारची सविताबाई ना, तिची सून जाऊन बघ, हा असं रुपया रुपया जुळी ती, अशी उडवीत नाही तुझ्यासारखी निसते. तुला नुसतं उडायला पाहिजेत पैसे. काही बोला बाई, यांना फरकच पडत नाही. पालत्या घड्या ब- पाणी बाई नुसतं.
अहो सासूबाई, ही साडी घातली ना तुम्ही, ही पण ऑनलाईन शॉपिंगचीच आहे बघा.
हा का? ऑनलाइन शॉपिंग मधून घेतली काय?
हो मग.
बरी आहे तशी.
आणि हे कानातले पण ऑनलाईन शॉपिंगचेच आहेत बरं का.
बरं बरं देऊ काढून?
नको नको, काढू नका, पण तुम्हाला माहीत असावं म्हणून सांगते. तुम्ही ओरडत असताना नुसतं मला.
अगं तुला घ्यायची तर घे, पण जरा लिमिट मध्ये घे ना. हा दिवसात तुझे सातवं पार्सल चाललंय, असं कुठं असतं का? महिन्यात तुझे तर पन्नाशी पार्सल व्हायचे बाई, असं म्हणलं दिवसात सात सात.
अहो माझ्या एकटीचे पार्सल नाहीत ते सगळे.
तुझे एकटीचे नाही मग कोणाचे तेवढं? किती वेळा ते पोरगं येऊन घंटी वाजवतं इथं त्या दरवाजाची.
अहो यांचं पार्सल आहे ते.
आणि काय ऑर्डर केलंय त्याचं?
टी शर्ट ऑर्डर केला होता त्यांचा.
शर्ट ऑर्डर केलं काय? आणि त्याला इथं काय दुकान भांडलंय काय? दुकानातून आणायचं ना शर्ट, का ते बी ऑनलाईन मागितले आता?
अहो यांना शर्ट मागवला होता, बाळाला छोट्या पॅन्ट मागवल्या होत्या.
पोराच्या चड्ड्या ऑनलाईनच मागवल्या का? अगं bye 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 bye, काय खरं नाही. अगं इथं दुकानात भेटत आहेत ना.
आजकाल छोट्या मुलांना स्टायलिश आणि ब्रँडेड कपडे लागतात.
ब्रँडेड स्टायलिश लागत आहे काय? आता चड्डीला काय स्टायलिश आहे ग? लहान पोराला काय ग? त्यात कसले स्टायलिश पाहिजेत तुला अजून? इथं दुकानातून आणायच्या ना. काय बाई आजकाल लईच अवघड आहे बाई या पोरींचं, काही पाहिजे यांना ऑनलाईनच पाहिजे नुसतं.
जसं पटत तसं करा बाई, मला तरी काय करायचंय. माझं सांगायचं काम आहे, काय करायचंय ना ते तोय तू ठरव. हा, पण इतका पैसा उडवणं बरं नाही बाई. पैसे काय इथं काय असे हवेत नाही येत, असे झाडाला नाही तोडायचे तवा.
बरं बरं सासूबाई, ठेवीन लक्षात, नका टेन्शन घेऊ एवढं.
मला तरी काय करायचंय, मी झाली म्हातारी, काय करायचं ते करा, तुमचा संसार आहे तुम्हीच बघा.
अहो सासूबाई, मी नाही का ननंदबाईला आणि तुम्हाला अशा दोघींना दोन साड्या घेतल्यात.
हा वय, तुझ्या नंदला एक साडी घेतली काय आणि मला बी एक घेतली काय? किती कितीला घेतल्या मग?
आठशे रुपयाला एक.
आठशे आठशे रुपयाला? आणि एवढ्या मागाच्या कशाला घ्यायच्या, पाचशे पाचशेच्या आणायच्या ना सगळ्यांना. तुझी कितीची?
माझी हजार रुपयाची.
हजार रुपयाची? बाई, म्हणजे आम्हाला आठशे आठशे घेऊन तुला हजार रुपयाची घेतली काय? लई चॅप्टर आहे ग तू. सगळ्यांना सर सगळं पाचशे रुपयाच्या आणायच्या ना.
पाचशेच्या एवढ्या चांगल्या नव्हत्या ना.
चांगल्या नव्हत्या? काय होतंय कपड्याचे, तो फाटूनच जाणार आहे एक दिवस. काय एवढ्या मागाच्या घ्यायच्या?
मला आवडल्या म्हणून घेतल्या, तुम्हाला आवडते का बघा आता.
बरं जाऊ दे, कशा आणल्यात बघू दे मला.
अहो सासूबाई, काम आवरलं का मग निवांत झाल्यावर दाखवते. आता लई काम पडले, आता एवढं काम उरकू द्या, मग दाखवते तुम्हाला.
बरं बरं घे मग काम उरकून आणि मग दाखव मला कशा आणल्यात. मला पटली नाही तर रिटर्न करायला लावीन बरं का, आधी सांगून ठेवते तुला.
बरं बरं सासूबाई, तुम्ही म्हणता तसं.